नमस्कार, मी सुनील बनसोडे आणि आपण पाहत आहात STV Marathi news. वेळ झाली आहे राज्यातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेध घेण्याची. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर आता विस्तृत बातम्याचा आढावा घेऊया. नांदेड जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची घोषणा होताच राजकीय वातावरण तापलं आहे. प्रमुख पक्षांनी प्रचाराची रणधुमाळी सुरू केली असून उमेदवारांच्या अर्ज दाखल करण्याची मोठी गर्दी होत आहे. स्थानिक पातळीवर गटबाजी वाढली असून स्वबळावर लढण्याची तयारी अनेक नेत्याकडून व्यक्त केली जात आहे. मतदारसंघातील विकास कामावर भर देत जनतेपर्यंत पोहोचण्याची चुरस या माध्यमातून निर्माण झाली आहे. लातूर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाल्याने ग्रामस्थांनी एकत्र येऊन विहिरी आणि ओढे स्वच्छ करण्याची मोहीम सुरू केली आहे. स्थानिक तरुणांनी आपलं पाणी आपली जबाबदारी या घोषवाक्याखाली पाणी साठवणुकीसाठी बांधबंदिस्तीची कामं हाती घेतली आहेत. प्रशासनाने या उपक्रमाचं कौतुक करत सहकार्याचं आश्वासन दिलं आहे. या मोहिमेमुळे ग्रामस्थांमध्ये एकात्मतेचा भाव निर्माण होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर MIDCमध्ये नवीन उत्पादन युनिट सुरू करण्यासाठी दोन प्रमुख उद्योग समूहांनी 250 कोटीची गुंतवणूक जाहीर केली आहे. इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि ऑटो पार्ट्स निर्मिती या क्षेत्रात ही गुंतवणूक होत असून सुमारे 1200 स्थानिकांना रोजगार मिळणार आहे. जिल्हा उद्योग केंद्राच्या सहकार्याने प्रकल्पाचा आराखडा अंतिम टप्प्यात आहे. राज्य सरकारने आवश्यक सुविधा व कर सवलतीची हमी दिल्याने गुंतवणूकदाराचा विश्वास वाढला आहे. या निर्णयामुळे मराठवाड्यातील औद्योगिक विकासाला नवसंजीवनी मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मुंबईतील वालकेश्वर परिसरात एका ड्रायव्हरने घरगुती कामगार महिलेला नशा देऊन बलात्कार केला आणि अश्लील फोटो काढून ब्लॅकमेल केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून महिलेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना महिलांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर पुन्हा प्रकाश टाकते. मुंबई पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपीच्या मोबाईलमधून पुरावे मिळाले आहेत. शहरात अशा गुन्ह्यामध्ये वाढ होत असल्याने पोलिसांची विशेष पथके कार्यरत आहेत. मुंबईत नवजात बालकांना रस्त्यावर सोडून देण्याच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. पोलीस आणि चाइल्ड वेलफेअर कमिटीने अनेक बालकांना वाचवले असून सुरक्षित दत्तक प्रक्रिया सुरू केली आहे. यंदा अशा 10पेक्षा जास्त प्रकरणे समोर आली आहेत. सामाजिक कार्यकर्ते अविवाहित माता आणि आर्थिक अडचणींना याचे मुख्य कारण मानतात. सरकारने विशेष हेल्पलाईन आणि सपोर्ट सेंटर सुरू केले आहेत. पोलिसांनी जनजागृती मोहीम सुरू केली असून अशा घटना रोखण्यासाठी कठोर कायद्याची अंमलबजावणी होणार आहे.
मराठवाड्यात पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीचा फायदा झाला नसल्याचा आरोप करत शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी 4 दिवसाच्या दौऱ्यात शेतकऱ्यांना भेटले. लातूर, धाराशिव आणि नांदेडमध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सरकारने 31,628 कोटीच्या मदतीची घोषणा केली तरी प्रत्यक्षात मदत पोहोचली नाही, असे ठाकरे म्हणाले. शेतकऱ्यांनी पीक विमा आणि कर्जमाफीची मागणी केली असून ठाकरे यांनी महायुतीला मत न देण्याचे आवाहन केले आहे. मराठवाड्यात थंडीची लाट सुरू झाली असून छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान तापमान 11 डिग्री सेल्सिअसवर पोहोचले आहे. जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिवमध्ये 13 ते 15 डिग्री तापमान नोंदवले गेले आहे. हवामान विभागाने कोरड्या आणि थंड हवामानाचा अंदाज वर्तवला आहे. शेतकऱ्यांना पिकांची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. मुंबईत मात्र तापमान 22 डिग्रीवर स्थिर आहे. उत्तर महाराष्ट्रात हाडे गोठवणारी थंडी जाणवत आहे. पुणे नांदेड वंदे भारत एक्सप्रेस डिसेंबर 2025 अखेर सुरू होणार असून 550 किलोमीटर अंतर 7 तासात पूर्ण होईल. धाराशिव लातूर हे थांबे असतील. सध्याचा प्रवास 10 ते 12 तासाचा आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील कनेक्टिव्हिटी यामुळे वाढेल. रेल्वे मंत्रालयाने याला ग्रीन सिग्नल दिला असून तिकीट दर आणि वेळापत्रक लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. धाराशिवसह राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करता येतील, तर मतदान 2 डिसेंबरला होणार आहे. धाराशिव जिल्ह्यात महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचे गुऱ्हाळ अजून सुरूच आहे. आगामी नगरपरिषद निवडणुकीत महायुतीला तडा गेल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गट या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकत्र आले आहेत. मात्र राज्यात एकत्र नांदणाऱ्या तिन्ही घटक पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने या निवडणुकीत धाराशिव जिल्ह्यात स्वतंत्रपणे रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महायुतीत ऐक्याची सूत्र हरवल्याचं राजकीय पटलावर बोललं जात आहे. भाजप शिवसेनेचं कमळ आणि बाण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीत एकत्र झळकणार असलं तरी राष्ट्रवादीचं घड्याळ वेगळ्या तालावर चालताना दिसतंय. या नव्या समीकरणामुळे स्थानिक राजकारणात गोंधळ माजला असून आगामी निवडणूक रंगतदार होणार यात शंका नाही. काही ठिकाणी भाजप शिवसेनेचे गटबाजीचे वारे वाहत असले तरी कमळ आणि बाण जुळले तर घड्याळ फुटले अशी चर्चा मतदारामध्ये रंग घेत आहे. तुळजापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी वगळता महायुतीची जोरदार तयारी दिसत असली तरी शेवटी जनता कोणावर विश्वास दाखवते हे आगामी नगरपरिषद निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाने कडक नियमावली केली असून त्याची काटेकोर अंमलबजावणी करावी असे स्पष्ट आदेश संबंधितांना प्रशासनाच्या वतीने देण्यात आले आहेत.
मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर विभागात एकूण 52 नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी होणाऱ्या निवडणुकीत आम आदमी पार्टी स्वबळावर उतरली आहे. मराठवाड्यात नांदेडमध्ये 13, धाराशिवमध्ये 8, बीडमध्ये 6, छत्रपती संभाजीनगरमध्ये 7, लातूरमध्ये 5, जालना 3, परभणी 7 आणि हिंगोली जिल्ह्यातील काही जागा समाविष्ट आहेत. आप पक्षाच्या वतीने या निवडणुकीत प्रामाणिकता, पारदर्शकता आणि दिल्ली पंजाब मॉडेलच्या विकासावर भर देणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपात घोळ असताना आपने स्वबळाचा नारा दिला आहे. पक्षाने औरंगाबाद, बीड, नांदेड आदी जिल्ह्यातील उमेदवार चाचपणी सुरू केली असून भ्रष्टाचारमुक्त प्रशासन आणि मूलभूत सुविधांचा मुद्दा आघाडीवर ठेवला आहे. आप महाराष्ट्रात स्थानिक स्तरावर पक्ष विस्तार करत असून या निवडणुकीत 52 पैकी कमीत कमी 20-25 जागावर दावा करत आहे. उमेदवारी अर्ज भरणे 10 नोव्हेंबरपासून सुरू झाले असून आप कार्यकर्त्यांनी जोमाने तयारी केली आहे. तर या होत्या राज्यातील विविध विभागातील आजच्या 10 महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. आपण पुन्हा भेटू एका बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा STV Marathi news. खरी बातमी, खरी भूमिका.